आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. भैय्या चौक ते मरिआई चौक दरम्यान असलेल्या 903 वर्षापूर्वीच्या ब्रिटिशकालीन पुलाच्या पाडकामानिमित्त मंगळवारी मध्यरात्री 12पासून हा रस्ता वर्षभरासाठी बंद करण्यात येणार आहे. यासाठी पर्यायी मार्ग काढलेला जुना पुणे नाका ते मंगळवेढा रोडला जाणाऱ्या 54 मीटर रस्त्याचं काम अजूनही अपूर्णच असल्यानं वाहनधारकांसाठी गैरसोयीचं ठरणार आहे. दरम्यान या पुलाच्या पाडकामाचं वेगानं नियोजन चालू असल्याचं दिसून आलंय. भैय्या चौकानजीकच्या रेल्वे पुलाचं आयुष्य संपल्यानं ते येत्या 14 डिसेंबरपासून पाडण्यात येणार आहे. त्यासाठीची यंत्रणा सोलापुरात दाखल झाली आहे. पुलाचे पाडकाम करण्यास आणखी 3 दिवस असले तरी पूर्वतयारी म्हणून नियोजन करण्यासाठी या पुलावरील वाहतूक बंद करण्यात येते आहे. भैय्या चौकापासूनच हा रस्ता बंद राहील. वाहनधारकांना पोलीस आयुक्तालयानं सुचवलेल्या मार्गावरून देगाव, दमाणीनगर या भागातील वसाहतींप्रमाणेच मंगळवेढ्याला जाण्यासाठी ये-जा करावी लागणार आहे. विजापूर रस्त्यावरील नागरिकांना रेवणसिद्धेश्वर मंदिर, सोनीनगर, हुडको, योडिवा वस्ती, रामवाडी, लक्ष्मी विष्णू चाळ मार्गे मरिआई चौक मार्गे मंगळवेढ्याकडे जाता येईल. दरम्यान 54 मीटर रस्त्यावरील काम महापालिकेनं 10 डिसेंबरपर्यंत पूर्ण करणार असं जाहीर केलं असलं तरी हे काम निर्धारित वेळेत पूर्ण होण्याची शक्यता कमी असून तरीही या खराब रस्त्यावरून नागरिकांना ये-जा करावी लागणार आहे. वाहनधारकांना मरिआई चौक ते ST स्टँडकडे येण्या जाण्यासाठी दुचाकी व चारचाकी वाहनांकरता मरिआई चौक, शेटेनगर रेल्वे बोगदा, खमितकर अपार्टमेंट, MSCB office, Nirale वस्ती, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते ST stand, तर मरिआई चौक ते रेल्वे स्टेशनकडे येण्या जाण्याकरता नागोबा मंदिर, रामवाडी पोलीस चौकी, रामवाडी दवाखाना, रामवाडी गोदाम, मोदी बोगदा, जांभुमुनी चौक, मोदी पोलीस चौकी, कुमार चौक ते रेल्वे स्टेशन हा पर्यायी रस्ता असणार आहे. मंगळवेढा रोडकडून हैदराबाद, तुळजापूर, विजापूर, पुणेकडे जाण्यासाठी नवीन विजयपूर रोड ते केगाव बायपासचा रस्ताचा वापर करावा लागणार आहे. तर मंगळवेढ्याकडून येणाऱ्या जड वाहतूक वाहनधारकांनी नवीन केगाव बायपास रोडचा वापर करावा. देगाव व दमाणी नगर येथील रहिवाशांनी सोलापूर शहरात येण्या जाण्याकरता Jagtap hospital, CNS hospital, Jankar Nagar, नवीन रेल्वे बोगदा, अभिमानश्री नगर, अरविंद धाम पोलीस वसाहत, जुना पुणे नाका हा पर्यायी रस्ता असणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.